महाराष्ट्रात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि आता ठरलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा भाजपचाच होणार. मुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटला, मात्र वेळ होती ती म्हणजे मंत्रिपदाची. आज उद्या करत मंत्रिमंडळाचा विस्तार काल झाला. मात्र यात बऱ्याच जुन्या नेत्यांना डच्चू देण्यात आला.
मात्र
प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट म्हणजे धनगर समाजाचे नेतृत्व करणारे नेते gopichand padalkar आणि ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे नेते chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळातून दूर ठेवण्यात आलं आहे. आता याचं कारण काय आणि यामुळे धनगर समाज आणि ओबीसी समाज नाराज झाला आहे. आता याचा फटका महायुतीला किती बसणार आणि कसा बसणार हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि धनगर समाजाची संख्या राज्यात म्हटलं तर धनगर समाज एखादं सरकार पाडूही शकतो आणि एखाद्या सरकारला निवडूनही आणू शकतो, एवढी संख्या धनगर समाजाची राज्यात आहे. आता अलीकडच्या काळात धनगर समाज हा भाजपचा हक्काचा वोटर म्हणून पुढे आला आहे. या मंत्रिमंडळात धनगर समाजाला एकतर एक प्रतिनिधित्व मिळेल अशा बातम्या माध्यमांनी चालवल्या होत्या. कार्यकर्त्यांनीही त्या प्रकारे तयारी केली होती. मात्र झालं उलटच. प्रस्थापित नेते तुपाशी आणि धनगर समाजाचे नेते उपाशी. अर्थात आपण बोलतोय ते म्हणजे धनगर नेते gopichand padalkar आणि ओबीसी नेते chhagan bhujbal आणि आताच समोर येत असलेलं नेतृत्व ते म्हणजे लक्ष्मण हाके. या तिन्ही नेत्यांना भाजपने सत्तेपासून दूर ठेवले. याच याच नेत्यांनी राज्याचे आणि भाजपचे सर्वात मोठे विरोधी नेते असलेले ते म्हणजे शरद पवार यांना शिंगावर घेतलं आणि chhagan bhujbal आणि लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात ओबीसींचा आवाज बुलंद केला आणि ओबीसींची मते भाजपच्या पदरात टाकली. ज्या माधव पॅटर्नवर भाजप राज्यात राजकारणात आली त्याच माधव पॅटर्नमधील धनगर आणि माळी समाजाचे नेते असलेले gopichand padalkar आणि chhagan bhujbal यांना त्यांच्या पक्षांनी मंत्रिमंडळात जागा दिलेली नाही. त्यामुळे धनगर आणि माळी समाजात महायुतीबद्दल नाराजी निर्माण झाली आहे. यामुळे सोशल मीडियावर ट्रेंड चालू आहे तो म्हणजे प्रस्थापित नेते तुपाशी आणि धनगर नेते उपाशी. या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य आहे हेच दिसून येत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.